एक लग्नगाठ भाग 2. कुटुंबातील सर्व सदस्य रात्री खूप उशिरा घरी येतात. सगळे बाहेरून जेवण करून आले होते म्हणून आपापल्या खोलीत गेले. आदित्य रूममध्ये आल्यावर त्याने पाहिले की सायली सोफ्यावर बसून झोपी गेली होती. तिने जेवणही केले नव्हते, पण त्यामुळे आदित्यला काय फरक पडणार होता. कपडे बदलून तो बेडवर जात असताना त्याची नजर उशीजवळ ठेवलेल्या कागदावर पडली, ज्यावर तोडक्या मोडक्या इंग्रजीत फॉर डिअर हजबंड लिहिले होते. त्याची नजर आपोआप समोरच्या सोफ्यावर पडलेल्या सायलीवर गेली. सायलीने तिचे कपडेही बदलले नव्हते. तिने तीच साडी घातली होती. झोपलेल्या सायलीचा चेहरा असा वाटत होता जसे सूर्यास्तानंतर कोमेजून गेलेले सूर्यफुलाचे फूल. सायली अंग चोरून बसली होती, जणू तिला थंडी वाजत होती. आदित्यने AC बंद केला. सायलीने हळूच आरामात पाय सोफ्यावर पसरवले. आदित्य परत येऊन बेडवर बसला तेव्हा त्याची नजर सायलीने त्याच्यासाठी लिहिलेल्या चिठ्ठीकडे गेली. तो दिवसभर थकून गेला होता, त्यामुळे त्याने ती चिठ्ठी लॅपटॉपच्या बॅगेत ठेवली आणि झोपी गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी, सायली प्लीज उठ जरा, माझा शर्ट इस्त्री करून दे, मला उशीर होईल. अक्षयने तिला हलवले तेव्हा ती जागी झाली. आदित्य ऑफिसला जायच्या तयारीत होता. सायलीने त्याच्याकडे एक नजर टाकली आणि नंतर त्याच्या उशीकडे. तिने लिहिलेली चिठ्ठी तिथे नव्हती. यांनी ती वाचली असेल का? उफ, मी कितीतरी फालतू गोष्टी लिहिल्या होत्या. सायलीने तिच्या डोक्यावर मारून घेतले. ओहो, 8 वाजलेत, किती वेळ झाला, मला जागही आली नाही. तू कुठे चालला आहेस? सायलीने डोळे चोळत त्याला विचारले. सध्या मला कॉलेजला जायचे आहे. संध्याकाळी माझ्या मित्राची बर्थडे पार्टी आहे, मला तिकडे पण जायचे आहे. तू येशील का? अक्षय हसत म्हणाला. शर्टाच्या कॉलरला टाय लावताना आदित्यचा हात थांबला. तो आरशातच अक्षयकडे पाहू लागला. मी कसे? सायली गडबडून गेली. तिला काल संध्याकाळचा संपूर्ण प्रसंग आठवला. पायाने. तू छोटी मुलगी थोडी आहेस तेव्हा तुला उचलून नेऊ. अक्षय तिरकस नजरेने भावाकडे पाहत होता. सायलीने आदित्यकडे पाहिलं. मी जाऊ शकते का? तुला पाहिजे तिथे जा, मला विचारू नको. आदित्य अनिच्छेने बोलला आणि त्याची बॅग उचलून ऑफिसला निघून गेला. कॉलेजमधून परत येताच मी तुला पिक करेल, तयार राहा. आणि आता माझा शर्ट लवकर इस्त्री कर प्लीज. सायली आनंदाने उठली आणि अक्षयचा शर्ट इस्त्री करून त्याला दिला. मग ती आंघोळ करून तयार झाली आणि वॉर्डरोबमधून संध्याकाळी घालायला कपडे शोधू लागली. संध्याकाळपर्यंत कालच्यासारखा गोंधळ झाला नाही तर लग्नानंतर पहिल्यांदाच सायली कुठेतरी बाहेर जाणार होती. कालच्या सगळ्या गोष्टी विसरून ती आज पुन्हा खूप खुश होती. सासूबाई आज पार्लरवालीलाही बोलावणार नाहीत, मग मला कोण तयार करणार? मी अक्षयच्या मित्रांसमोर असेच जाऊ का? अक्षयचा किती अपमान होईल? मी माझ्या लांब केसांची काय करू? मला वेणीशिवाय इतर कोणतीही हेअरस्टाईल येत नाही. या सगळ्याचा विचार करून ती काळजीत पडली. इकडे ऑफिसमध्ये त्याच्या केबिनमध्ये बसलेल्या आदित्य बेचैन झाला होता. त्याला अक्षयचे शब्द पुन्हा पुन्हा आठवत होते. या सर्व गोष्टीवरून लक्ष हटवण्यासाठी त्याने कामावर लक्ष केंद्रित केले. आदित्यने बॅगेतून लॅपटॉप काढताच त्याच्यासोबत एक चिठ्ठीही पडली. ही तर तीच आहे जी रात्री माझ्या उशीजवळ ठेवली होती. त्याने चिठ्ठी उघडली आणि वाचायला सुरुवात केली. प्रिय गुड्डूजी, मी तुमच्यावर खूप प्रेम करते आणि मरेपर्यंत करेल. मला हे पण माहीत आहे की तुमचे माझ्यावर अजिबात प्रेम नाही, पण कमीत कमी प्रेमाने तरी बोलू शकता ना. मान्य आहे मी गावंढळ अडाणी आहे, पण खेड्यातील लोक इतकी पण वाईट नाहीत. मला समजत नाही की माझ्याकडून कोणती चूक होते ज्यासाठी तुम्ही मला एवढे ओरडता. जे काम तुम्ही एकदा करायला नकार दिलात ते मी पुन्हा करत नाही, पण तरीही तुम्ही माझ्यावर रागवता. जेव्हा तुम्हाला माझा राग येईल तेव्हा मला खोलीत आणून खूप रागवा, ओरडा आणि त्यानेही तुमचे मन भरले नाही तर मला मारा. मी काहीही बोलणार नाही, पण सर्वांसमोर माझा असा अपमान करू नका. मला खूप त्रास होतो. माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. 2 दिवसांनी माझे वडील मला न्यायला येतील. पुढच्या आठवड्यात माझी चुलत बहीण नीता हिचे लग्न आहे. जेव्हा वडील येतील तेव्हा त्यांच्या पाया नक्की पडा आणि देवासाठी त्यांच्यासमोर मला काहीही बोलू नका. ते सहन करू शकणार नाहीत. सासरच्या घरात आपल्या मुलीचा अपमान होतो हे कोणत्याही बापाला सहन होणार नाही. मी जे बोलते ते ऐका. त्या बदल्यात तुम्ही मला जे काही सांगाल ते मी करेल. आणि तसेही मी गेल्यावर पुढचे 2 आठवडे तुम्हाला माझा मनोहर चेहरा पाहावा लागणार नाही. हे सगळं मी तुमच्यासमोर बोलू शकत नाही. तुमच्यासमोर उभं राहून इतकं बोलण्याची हिंमत माझ्यात नाही. तुम्ही खरं बोलता. खरंच मी अडाणी आहे. मला तुमची खूप भीती वाटते. मला तुमची खूप आठवण येईल. तुमचा ओरडा ऐकल्याशिवाय माझा दिवस जाणार नाही माहेरी. कधी ओरडण्याचं मन झालं तर वडिलांच्या नंबरवर फोन करा. मी वाट पाहीन. तुमची अडाणी आणि गावंढळ सायली. आदित्यचे डोळे भरून आले. तू तिच्याबद्दल इतका वाईट का आहेस? तुझ्या आईवडिलांनी चूक केली आणि तू सतत त्याची शिक्षा तिला देतोस. सायली, मला माफ कर. मी इतका वाईट आहे हे मलाच कळत नाही.
मी तुला अशिक्षित आणि गावंढळ म्हणत तुझा अपमान करून मला माझ्या पालकांना त्यांच्या चुकीच्या निर्णयाची जाणीव करून द्यायची आहे. सायली, तुला सत्य काय आहे माहिती आहे का? मी स्वतः कदाचित तुझ्या लायक नाही. तुला सगळ्यांची खूप काळजी असते. बदल्यात तुला तितका आदर आणि सन्मान मिळत नसतानाही माझ्याशिवाय तू तुझं नवीन आयुष्य सुरू करू शकत नाहीस का? मला वाटते तू माझ्या आयुष्यातून दूर जावं, कारण तू आनंदी राहण्यासाठी. तू माझ्याबरोबर कधीच खुश राहणार नाही, कधीच नाही. आदित्य शांतपणे डोळे मिटून सायलीचाच विचार करत होता. संध्याकाळ झाली होती. सायली तिच्या इच्छेनुसार तयार होऊन अक्षयची वाट पाहत होती. आज अक्षयच्या आधी आदित्य घरी आला होता. सायली खोलीतल्या ड्रेसिंग टेबलवर केस विंचरत बसली होती. आदित्यची नजर सायलीवर पडली आणि तो तिच्याकडे बघतच राहिला. बेबी पिंक शिफॉन साडी आणि रॉयल ब्लू एम्ब्रॉयडरी ब्लाऊजमध्ये सायली क्यूट गुलाबी परीसारखी दिसत होती. आज तिने केसांची वेणी घातली नव्हती, तर मोकळे सोडले होते. जरी तिला मोकळे केस हाताळता येत नव्हते. तिचे दाट काळे केस जमिनीला टेकत होते. कपाळावर छोटी निळी टिकली, हातात गुलाबी निळ्या बांगड्या आणि कपाळावर लाल सिंदूर. ती आज खरोखरच एखाद्या राजघराण्यातील राजकुमारीसारखी दिसत होती. सायलीची हिंमत होत नव्हती आदित्यला विचारायची की तुम्ही लवकर कसे आलात? ती शांतपणे त्याच्याकडे बघत होती. माहीत नाही की यांनी ती चिठ्ठी वाचली असेल की नाही. माझ्याकडे असं का बघत आहेस? जा, माझ्यासाठी कॉफी घेऊन ये, साखर घालू नकोस. तिला त्याच्याकडे एकटक बघत असताना आदित्यने अडवलं. ठीक आहे, मी कॉफीसाठी कोणाला तरी सांगते. सायली उठली आणि बाहेर जायला लागली. तिला माहीत होतं की आदित्यला तिच्या हातची कॉफी आवडणार नाही. तुला कॉफी कशी करायची ते माहीत नाही का? सायली त्याच्याकडे संकोचून पाहत होती. यांना काय झालंय? पहिल्यांदाच दोन ओळी पूर्ण बोलल्या आहेत आणि त्याही न रागवता. याआधी तर हो, हा आणि नाही याशिवाय काहीही बोलले नाही. नाही येत का कॉफी बनवायला? चल मी तुला शिकवतो. सायली ड्रेसिंग टेबलवरून उठली आणि त्याच्या मागे गेली. सायलीच्या आनंदाला सीमा नव्हती. पहिल्यांदाच आदित्य तिला काहीतरी शिकवल्याबद्दल बोलत होता. प्रत्येक वेळी तिला रागावून काम करण्यापासून थांबवत असे. आदित्य सायलीसोबत किचनमध्ये गेला आणि तिला त्याच्या आवडीची कॉफी कशी बनवायची हे शिकवू लागला. त्यावेळी शामराव आणि सावित्री घरी नव्हते. अक्षय परत आला तेव्हा सायली आणि आदित्यला स्वयंपाकघरात एकत्र पाहून घरात उपस्थित नोकरांइतकेच त्याला आश्चर्य वाटले.
काल हा माणूस आपल्या बायकोशी कसा वागत होता आणि आज पहा, विचित्र आहे माझा भाऊ. पण कुठेतरी त्या दोघांना स्वयंपाकघरात असं एकत्र बघून त्याला खूप आनंद झाला होता. अक्षयने किचनमध्ये जाऊन दोघांना मागून धप्पा केला. सायलीला धक्काच बसला. सायली, आज तू आशिकी 2 मधील श्रद्धा कपूरसारखी दिसत आहेस, सायलीची स्तुती करताना अक्षय म्हणाला. आणि भाऊ तू ना, तू काय त्याचं नाव, हो तू हुबेहूब शक्ती कपूरसारखा दिसतो, तो चिडवत आदित्यला म्हणाला आणि सायलीचा हात धरून तिला बाहेर घेऊन गेला. आता चल, नाहीतर पार्टीला जायला उशीर होईल. पण पण ते ते त्यांची कॉफी. आदित्य त्या दोघांना जाताना पाहत होता. त्याची नजर सायलीच्या बांगड्यांनी भरलेल्या हातावर होती, जो अक्षयने आपल्या हाताने घट्ट पकडला होता. कॉफी घेऊन तो वरच्या खोलीत गेला आणि बाल्कनीचा थोडासा पडदा हटवून तो बाहेर उभ्या असलेल्या कारमध्ये बसलेल्या अक्षय आणि सायलीकडे पाहत होता. अक्षय सायलीला काहीतरी बोलत होता आणि ते ऐकून ती खळखळून हसत होती. सायली आणि अक्षय गाडीत बसले. सायली, तुझा सीट बेल्ट बांध. सायली तिच्या आजूबाजूला शोधू लागली. थांब, मी बांधतो, असे म्हणत अक्षय सायलीच्या सीटकडे झुकला. बाल्कनीतून हे दृश्य स्पष्ट दिसत होते. अक्षय सायलीच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ होता. शेजारच्या टेबलावर ठेवलेला मग उचलायला आदित्यने हात पुढे केला. त्याची नजर सायली आणि अक्षयवर खिळली होती. त्याचा हात मगाला लागला. त्याच्या हातावर गरम कॉफी सांडली. काही क्षण तो गोंधळला. जलन कॉफीमुळे झाली होती की समोरच्या दृश्यामुळे हे सांगता येत नाही. इकडे सायली गाडीत बसून शहरातील उंच इमारतींकडे आनंदाने पाहत होती. तिला खूप बरे वाटत होते. अर्ध्या उघडलेल्या गाडीच्या खिडकीच्या काचेवर तिने चेहरा ठेवला होता. तिचे मोकळे लांबसडक केस तिच्या नाजूक गुलाबी होटांना स्पर्श करून त्रास देत होते. तिला खुश पाहून अक्षयला मनातून आनंद होत होता. मी तुझ्या मित्रांना भेटल्यावर त्यांच्याशी सगळ्यात आधी काय बोलू? तू कोणाला भेटते तेव्हा सगळ्यात आधी काय बोलते? नमस्कार. मग एवढंच बोल. सायली पुन्हा खुश झाली. हॅलो आणि हाय म्हणताना तिला जरा संकोच वाटत होता. नमस्तेची चव वेगळीच असते. नमस्तेमध्ये जी आत्मीयता आहे ती हॅलो आणि हायमध्ये नाही. तुझे मित्र अस्खलित इंग्रजी बोलत असतील ना? मला तर येत नाही. हो, पण त्यांना हिंदी नीट बोलता येतं आणि समजतं पण. सायली अक्षयला अधूनमधून वाकड्या तिकडे प्रश्न विचारत होती. गावात ती अशी अजिबात नव्हती, पण लग्नानंतर नवऱ्याच्या वागण्याने तिच्यात हीन भावना भरली होती. आता तिला लोकांसमोर येताना संकोच वाटू लागला होता. माझे कपडे तर चांगले वाटत आहेत ना? ॲक्च्युली खूप जास्त चांगले वाटत आहेत. कदाचित तिथे 2-3 मुली जळून राख होतील.
ही ही. पण काल पार्लरच्या दिदीने मला छान तयार केले होते, तेव्हा मी जास्त छान दिसत होते. तिने खूप सुंदर बन बनवला होता. आज माझे केस कसे गुंतले आहेत बघ. वाऱ्यावर उडणारे केस सावरत सायली म्हणाली. आज तू जास्त छान दिसत आहेस. खरं सांगू, तू हसताना खूप छान दिसतेस. मग तू साधी साडी घाल आणि लांब वेणीत का असाना. काल तुझ्या सुंदर चेहऱ्यावरचे हसू गायब होते, जे आज आहे. अक्षयने प्रेमाने सायलीची गाल ओढली. खरं तर अक्षयचे बोलणे सायलीला खूप दिलासा देत होते आणि तिला जाणीव करून देत होते की खेड्यातील असणे ही लाजिरवाणी गोष्ट नाही. ती खूप खुश होती. आपल्या पतीच्या आजूबाजूला घाबरून राहणारी सायली अक्षयशी मनमोकळेपणाने बोलायची. तिला मोकळं मोकळं फील व्हायचं. त्यामागचं कारण होतं अक्षय तिला नेहमीच कम्फर्टेबल फील करायचा. एका मोठ्या 5 स्टार हॉटेलमध्ये पार्टी होती, जिथे अक्षयच्याच वयाची अनेक मुलं मुली तिथे उपस्थित होते. अक्षयने सायलीची एक एक करून सगळ्यांशी ओळख करून दिली. सायली पहिल्यांदाच अशा पार्टीत आली होती आणि इतक्या मोठ्या ठिकाणी तिला भीती पण वाटत होती. ती एक मिनिटसुद्धा अक्षयची साथ सोडत नव्हती. अनेक मुलींनी सायलीशी मैत्रीही केली होती. रात्रीचे 9 वाजले होते. अक्षय आणि सायली अजून बाहेर आले नव्हते. आदित्य त्याच्या खोलीत इकडे तिकडे रागाने फेऱ्या मारत होता. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर त्याने अक्षयला रागाने फोन केला. कुठे आहेस? एवढी रात्र झाली आहे. घरचा रस्ता विसरलात का? काय भाऊ, फक्त 9 वाजलेत, आत्तापासूनच घरी? आणि तू कधीपासून माझी एवढी काळजी करायला लागलास? मला आठवतंय, गेल्या इतक्या वर्षात तू मला रात्री उशिरा येण्यासाठी कधीही ओरडला नाहीस. आदित्य थोडा शांत झाला. तू कोणाच्या तरी सोबत गेला आहेस हे विसरतोयस. वेळेची काळजी घ्यायला हवी. सायली इतका वेळ घराबाहेर राहिली तर आई बाबा रागवू शकतात. फोनवर हात ठेवून तोंड दाबून अक्षय हसायला लागला. मग मनात म्हणाला, आईबाबांच्या बहाणाने तरी तू बायकोची थोडी तरी काळजी केलीस हे मला आवडले. मग त्याने फोन कानाला लावला आणि म्हणाला, ते काय आहे ना भाऊ, मला तुझ्या किंवा आईबाबांच्या रागाचा बळी व्हायचं नाही. तुझ्या बायकोला मी अर्ध्या तासापूर्वी घरी घेऊन आलो आहे. सुखरूप एकदम सिंगल पीस घरी घेऊन आलो आहे. ती आई आणि बाबांसोबत खाली हॉलमध्ये बोलत बसली आहे आणि मी माझ्या खोलीत आहे. तसे तुला सायलीची काळजी करताना पाहून खूप बरं वाटलं. आवश्यकतेपेक्षा जास्त बोलू नकोस, मी अगदी सहज विचारत होतो. आदित्यने रागाने फोन कट केला. आपली चोरी पकडली गेल्यासारखं आदित्यला वाटले. त्याने खोलीतून बाहेर येऊन खाली हॉलमध्ये पाहिले. सायली खाली बसून शामराव आणि सावित्रीशी बोलत होती.
केसांतून बोटे फिरवत तो आत गेला. खाली हॉलमध्ये शामराव आणि सावित्री सायलीशी नीताच्या लग्नाच्या तयारीबद्दल बोलत होते. सायली, तू गेलीस तर इथे अजिबात बरं वाटणार नाही आम्हाला. लवकर ये बेटा. सायलीच्या डोक्यावर हात ठेवत सावित्री म्हणाली. मी लवकरच येईन आई. मला पण सगळ्यांची खूप आठवण येईल. तुम्ही लग्नाला याल ना? हो बेटा, तुला माहीत आहे इथे खूप काम आहे, पण लग्नाच्या दिवशी नक्कीच येऊ, शामराव हसत म्हणाला. त्यामुळे सायली खुश झाली. आई, मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं होतं. सायली जरा संकोचून बोलली. हो हो बेटा, बोल, काय बोलायचं होतं? सावित्री हसत म्हणाली. आई, खरं तर मला नीतासाठी काही वस्तू घ्यायच्या आहेत. आईने मला सांगितलंय इथे चांगल्या वस्तू मिळतील असं ती म्हणत होती आणि लग्नाची कामे खूप आहेत, त्यामुळे ती येऊ शकत नाही इथे म्हणून. हो हो ठीक आहे, मी आदित्य म्हणजे मी अक्षयला सांगेन आणि तो तुला सर्व सामान घेऊन देईन. तू अजून तुझ्यासाठी पण कपडे घेतले नाहीत ना? नाही आई, ही कपड्यांचं काही नाही, काही व्यवहाराच्या गोष्टी खरेदी करण्याबद्दल होतं ते. सायली, तू इतका संकोच का करतेस? आम्ही तुझ्या आईवडिलांसारखे नाहीत का? नाही आई, असं अजिबात नाही. ते पायपूजेसाठी काही सोन्याचं घ्यायचं होतं आणि नीताच्या नवऱ्याला भेट म्हणून काही द्यायचं होतं, तर तेच. शामराव हसला. बेटा, तुला हे सांगायला इतका वेळ लागला. तुला जे काही घ्यायचे आहे ते उद्या तुझ्या आवडीनुसार घे आणि आमच्याकडूनही काही घे नीतासाठी. सासू आणि सासरे यांचे प्रेमळ वागणे पाहून सायलीला खूप आनंद झाला. खरे तर शामराव आणि सावित्री यांच्या उपस्थितीने तिला आईवडिलांची कमतरता भासत नव्हती. धन्यवाद.